राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
शिवाजीनगर पनवेल सोळा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास महानगरपालिकेचे पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं पंधरा झोपड्यात पाणी घुसून मोठं नुकसान झालंय. ही बाब स्थानिक कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक प्रकाश बिनेदार यांना कळवताच त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्याकडून प्राथमिक स्वरूपाची मदत प्रत्येकी पाच हजार रुपये तात्काळ मिळवून दिली आहे. ही मदत लाभार्थी सागर सोनकर, शिवाजी भांडवलकर, हरीश बेंडकडे, सुष्मिता गुप्ता, अनिल पंडित पंधरा झोपडपट्टी धारकांना देण्यात आली आहे. या मदतीचं वितरण माजी नगरसेवक प्रकाश बिनेदार, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, माजी नगरसेविका वृषाली वाघमारे तसेच माजी नगरसेविका सुशीला घरत, जगदीश घरत, परेश घरत, राहुल वाहुळकर, कबीर बागवान यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी शिवाजीनगरचे नागरिक अनिल साळवी, निसार बागवान, आनंद पवार, विष्णू धोत्रे आदी मंडळी उपस्थित होती.
पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये अंतर्गत येणाऱ्या शिवाजी न नगर झोपडपट्टी क्रमांक एक पनवेल या ठिकाणी आज पहाटे चारच्या जवळपास पाण्याची मोठी पाईपलाईन फुटली आणि त्याच्यामुळे पंधरा ते सोळा घरांच्या मध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये शिरले आणि निद्रावस्थेमध्ये असलेल्या लोकांना पत्ता लागला नाही की पाऊस पडत नाही, मग घरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी कसं शिरलं.
हा दादा. आपल्या इकडं शिवाजी शिवाजीनगरला फुटते चालू आहे. हां हां, पाईपलाईन वाईट चालू आहे. जवळ जा जवळ. मोडला.
त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि सैरावैरा करून जे ते पळत सुटले.
मी इथून मी करू का मुनाफला फोन करू?
आणि मग त्या अनुषंगाने नंतर लक्षात आलं की पाईपलाईन महानगरपालिकेची मोठी पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे आणि त्या अनुषंगाने सगळे पाणी हे लोकांच्या घरामध्ये माती, साहित्य असेल, जेवणाचं धान्य असेल, हे सगळं भिजून गेलं.
उद्या चालेल, उद्या आहे दादा. चालेल चालेल चालेल.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं जे शालेय शिक्षणाचे जे काही वया वह्या पुस्तकं आहेत ते देखील या ठिकाणी भिजून ते पूर्णपणे खराब झालेलं आहे आणि त्याच्यामुळे या पंधरा कुटुंबांवर या ठिकाणी मोठा प्रसंग ओढवलेला आहे. याची माहिती इथले आमचे स्थानिक कार्यकर्ते सन्माननीय राहुल वाहुळकर यांनी तातडीनं रात्रीच सगळ्यांना फोन करून कळवलं आणि त्याच्यामुळे सकाळी सकाळी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक समजा सन्माननीय जगदीश घरत साहेब या शिवाजीनगरमध्ये पाहणी करण्यासाठी आले आणि त्यांनी सगळ्यांची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर तातडीनं तो रिपोर्ट माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, माननीय माजी सभागृह नेते परेशदादा ठाकूर साहेब यांना प्रत्यक्ष भेटून कळवली आणि त्या त्यामुळे त्यांनी तातडीनं या संबंधित लोकांना आपल्याकडून एक छोटीशी भरपाई म्हणून म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाची प्रत्येकी पाच पाच हजार रुपये देण्याचं या ठिकाणी मान्य केलं. आणि या ठिकाणी आत्ता आम्ही चारही नगरसेवक जे या ठिकाणी आलेलो आहोत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब असतील, ॲडव्होकेट वृषालीताई वाघमारे मॅडम असतील, या ठिकाणी येऊन गेलेल्या सुशीला जगदीश घरत मॅडम असतील आणि सोबत असलेले जगदीश घरत साहेब, तर यांच्या माध्यमातून जे रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, परेश ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून दिलेले पैशाचं वाटप आम्ही या ठिकाणी करत आहोत. याच्यानंतर माननीय ॲडव्होकेट मनोज भुजबळ साहेब या ठिकाणी प्रत्यक्ष आले, पाहणी केली आणि त्यांच्या निदर्शनास आले की घरामध्ये एवढं पाणी साचलेलं आहे, चिखल झालेला आहे, त्याच्यामुळे घरामध्ये स्वयंपाक देखील करू शकत नाही. म्हणून आज त्यांनी इथल्या नागरिकांसाठी ज्यांना स्वयंपाकाची व्यवस्था घरामध्ये करता येऊ येणं शक्य नाही अशा सर्वांच्यासाठी भोजनाची त्यांनी व्यवस्था या ठिकाणी केली. त्यांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी आभार. आणि रामशेठ ठाकूर साहेब असतील, प्रशांत ठाकूर साहेब असतील, मान्य परेश ठाकूर साहेब असतील, यांनी तातडीनं या ठिकाणी जे पाच हजार रुपयाची तातडीनं मदत दिलेली आहे त्याबद्दल नगरसेवक म्हणून चारही नगरसेवक आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय चितळे मंगेशजी चितळे साहेब यांना देखील तातडीनं त्या याची माहिती दिलेली आहे. आम्ही चारही नगरसेवकांनी माननीय आयुक्त साहेबांना माहिती दिलेली आहे. त्या काय मदत करता येते या संदर्भात ते विचारविनिमय करतायत, शासकीय मदत. मात्र आम्ही चारही नगरसेवक या लोकांच्या मदतीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच्यापुढे भविष्यात अशा पद्धतीतला प्रसंग उडू नये यासाठी महापालिकेने खबरदारी घ्यावी अशा पद्धतीतली विनंती आणि वजा सूचना महानगरपालिकेला केलेली आहे. मी या ठिकाणी आम्ही चारही नगरसेवकांच्या वतीनं येथील नागरिकांना विनंती करतो की आपल्यावर झालेला हा जो प्रसंग आलेला आहे या प्रसंगाशी आम्ही सारेजण एकरूप आहोत. आपल्याला जी काही मदत लागेल ती करा. काही याच्यातले कुटुंब हे भाड्याने या ठिकाणी राहतात. आम्ही त्यांना सांगितलं की एक महिन्याचं भाडं भाड्यानं यांना मालकांना देऊ नये. खरं तर मालकाने स्वतःच या ठिकाणी झोपडपट्टीमध्ये स्वतः राहणं गरजेचं आहे, परंतु काही कारणास्तव मालक कुठेतरी इतरत्र नोकरीनिमित्त कामानिमित्त जात असतो आणि ही लोकं देखील पोट भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे छोटं मोठं काहीतरी काम हाताला लागेल ते करून या ठिकाणी राहत आहेत. तर त्यांना आम्ही आधार देण्याचा चारी नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निश्चितपणाने आम्ही सहकार्य करतो. आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि परेश ठाकूर साहेब यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून आम्ही आता आपल्या या सर्वांच्या समक्ष त्यांना पाच हजार रुपये या ठिकाणी रोखीनं देत आहोत. धन्यवाद.